मला असंही विचारायचं आहे की दिवसेंदिवस युग किंवा दिवसेंदिवस जो काळ आहे तो स्पर्धात्मक आहे आणि स्पर्धा म्हटलं की आव्हानं आली, तर हे आव्हानं पेलण्याची ताकद आणि स्पर्धेला उभं राहण्याची ताकद ही नेमकी कशातून येते आणि ही लघु उद्योजकाला आवश्यक असते का नाही?
हं. हं. स्पर्धा मला वाटतं आपल्या स्वतःतलं जे काही वैशिष्ट्य आहे ते बाहेर काढून काढण्याकरता मदत करते. स्पर्धा ही सगळ्यांनाच बऱ्याच अंशी फायद्याची असते. त्याच्यामुळे कस्टमरचा फायदा तर होतोच, पण ज्या तुम्ही प्रोसेसेस वापरता आहात, ज्या तऱ्हेने त्या तऱ्हेचे लोक आहेत, त्यांचे स्किल्स आहेत, ते सगळेच एका चांगल्या रीतीने पणाला लागतात आणि स्पर्धेला पर्यायही नसतो. तर त्याच्यामध्ये स्पर्धेला सामोरं जाताना स्वतःमध्ये सतत पॉझिटिव्ह बदल करणं, ट्रेंड समजून घेणं, लोकांमधली गुणवत्ता सतत त्याला त्याचं कौतुक करणं आणि त्यांना महत्त्व देणं, ऑर्गनायझेशनमध्ये लीडर्स क्रिएट करणं तुमच्या स्वतःच्या ऑर्गनायझेशनमध्ये, आणि गुणवत्तेला तुम्हाला प्राधान्य देत असताना त्यांना तुम्ही रेकग्नाइज कसं करताय, त्यांना कौतुक कसं करताय, त्यांना तुम्ही इन्सेंटिव्हाइज कसं करताय, you know me reward कसं करताय त्यांना, हे अतिशय महत्त्वाचं. म्हणजे तुमचे जे ध्येय आहेत आणि तुमची जी स्वप्न आहेत त्याच्याबरोबरच तुमच्या टीम मेंबर्सची काही ध्येय आणि स्वप्न आहेत आणि त्याच्याबरोबर त्यांची गुणवत्ता, त्यांची केपेबिलिटी ही त्यांना सतत इम्प्रूव्ह करायला पाहिजे, त्याची जाणीव करून देणं, ह्याचा खूप फायदा होतो.
जसं आपण हे स्पर्धेच्या बाबतीत झालं, पण आव्हानं, नवीन नवीन आव्हानं येतात समोर, तर त्या आव्हानांना सुद्धा तोंड देण्याची ताकद तुमच्यात असलीच पाहिजे ना?
आव्हानं जेव्हा समोर येतात तेव्हा मानसिकता अशी मदत करते की तुम्हाला ते आव्हान पेलण्याच्या अगोदर माहिती असायला पाहिजे की ते तुम्ही आव्हान अतिशय उत्तमरित्या हाताळलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळालेला आहे. आणि ही तुमची जर का मानसिकता आणि तुमची जर का ही ही खात्री असेल इव्हन आव्हानाला समोर जाण्याच्या अगोदर, तर ते आव्हान समोर येताना तुम्हाला त्याच्यामधून मार्ग दिसायला लागतात. ते आव्हान येताना समोर जर का तुम्ही बसून गेलात खाली, तुमची एकदम छातीचा ठोका चुकला, तर तुम्ही अर्धी यु तुम्ही युद्ध हरलात म्हणून तुम्ही समजून चला. तर वास्तविकता वास्तविकतेत आव्हान काय आहे आणि ते पेलण्याची शक्ती तुमच्या तुमच्या मानसिकतेमधून तुम्हाला येईल, तुमच्या ॲटिट्यूडमधून तुम्हाला येईल. आणि सगळं युनिव्हर्स आहे, सगळं विश्व आहे तुम्हाला हेल्प करायला तयार आहे. तर तुम्ही त्या आव्हानाला सामोरं जाऊन त्या आव्हानामधून तुम्ही एक खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी निर्माण करणार आहात. आणि ऑर्डिनरी एक्स्ट्रॉर्डिनरी म्हणजे काय की जी सा सामान्य लोक ना बाजूला ठेवून असामान्य लोकांना पुढे करण्याकरता ही जणू काही देवाने ही आव्हानं तयार केलेली आहेत. आपण म्हणतो की कोणती कामं कोणाला आवडत नाहीत? तर जे सक्सेसफुल लोक असतात आणि अनसक्सेसफुल लोक असतात, दोघांनाही त्याच गोष्टी आवडत नाहीत. पण जे सक्सेसफुल लोक असतात त्यांना आवडत नाही तरी सुद्धा त्या गोष्टी करतात.